सोलापुरात बुधवार दिनांक पाच मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस विविध उत्पादन सहकारी औद्योगिक संस्था मर्यादित सोलापूर दिव्यांगासाठी कार्यरत असणारी सहकारी औद्योगिक संस्था फ्लॅट नंबर वीस ऑब्लिक दोन ई आर टी चौक M I D C Akkalkot road Solapur येथे नाव नासिर सरकार मोहम्मद बदी उज्जमान वय वर्ष बावीस, मोहम्मद नजीरुल इस्लाम वय वर्ष तीस, मोहम्मद मिजानुर रहमान वय वर्ष सव्वीस, बाबू मिया सुलतान वय वर्ष पंचवीस, शफीक रशीद मोंडल वय वर्ष एकतीस, मोहम्मद राहुल अमीन खलील फोराजी वय वर्ष तेहतीस, इम्रान नूर आलम वय वर्ष सत्तावीस, मोहम्मद हसन मोहम्मद आलम मिया वय वर्ष अठ्ठावीस, मोहम्मद हजरत अली पोलाश वय वर्ष एकतीस, मोहम्मद सोहेल जाबेद अली सरदार वय वर्ष बावीस, अलाल नूर इस्लाम मिया वय वर्ष पस्तीस, मोहम्मद अलीमीन हनीफ बेफिरी वय वर्ष एकोणतीस यांनी भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध परवानगी कागदपत्राशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गाने घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्य करत असताना दहशतवाद विरोधी पथक Solapur unit M I D C पोलिसांना मिळून आले. त्यामुळे पथकाने व पोलिसांनी या बांगलादेशींना ताब्यात घेत या बांगलादेशी विरोधात M I D C police ठाण्यात भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नासचे कलम तीन ऑब्लिक अ सहा अ सह परिचय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलमानुसारचे कलम तीन ऑब्लिक एक विदेश व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदासह भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस तीन तीनशे अडोतीस प्रमाणे या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र प्रसाद वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कायदेशीर गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस निरीक्षक खोमने करीत आहेत.